Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण जात आहोत आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं दर्शन करण्यासाठी, जे त्यांच्या जिवंतपणीच आंध्र प्रदेशमधील श्रीशैलम येथे तेथील लोकांनी बांधलं. अगदी आदराने त्यांचं मंदिर बांधलं. आपण त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. असं पहिलंच मंदिर आहे की जे शिवाजी महाराज हयात असताना बांधलं होतं. तर चला तर जाऊया आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या दैवताचं म्हणजे आपल्या राजाचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं दर्शन घेण्यास. तसेच आपण जाणूनही घेऊया की आंध्र प्रदेशमधील लोकांनी आपल्या महाराजांचं मंदिर त्यांच्या जिवंतपणीच का बांधलं, त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दाखवणार. आता आपण अगदी मंदिराजवळ पोहोचलो, मंदिराच्या गेटजवळ पोहोचलो आहोत. चला तर जाऊया आपल्या लाडक्या महाराष्ट्राच्या लाडक्या महाराजांचं दर्शन घेण्यास. बघूया आंध्र प्रदेशमधील लोकांनी इतक्या प्रेमाने कसं मंदिर बांधलं. ह्याला शिवाजी महाराज स्फूर्ती केंद्र असे म्हणतात. येथे आपल्याला एंट्री फी फक्त दहा रुपये आहे. पर हेड दहा रुपये देऊन आपण संपूर्ण शिवाजी महाराजांच्या जीवनाचा इतिहास येथे दाखवला तो पाहू शकतो. चला तर जाऊया आपल्या लाडक्या शिवाजी महाराजांचं स्फूर्ती केंद्र बघण्यास. शिवाजी महाराजांचं येथे काही काळ वास्तव्य होतं. त्यांनी येथे ध्यान साधनाही केली असे सांगतात. सोळाशे सत्याहत्तरमध्ये शिवाजी महाराज येथे आले होते श्रीशैलममध्ये. तसेच श्रीशैलममध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेलं एक ज्योतिर्लिंग म्हणजे श्री मल्लिकार्जुन हे मंदिरसुद्धा आहे. आपण याचेही दर्शन घेऊ शकता जेव्हा श्रीशैलममध्ये याल तेव्हा. अतिशय भव्य दिव्य परिसर, स्वच्छता आपल्याला सगळीकडे बघायला भेटते. येथे एंट्री फी आहे फक्त दहा रुपये. आता आपण मुख्य दरवाजाच्या आत प्रवेश करत आहोत. शिवाजी महाराजांची संपूर्ण माहिती आपण ऐकूया येथीलच नागरिकांकडून. येथे तेलुगू, कन्नड, मराठी भाषिक लोक राहतात. ऐकूया आता माहिती मराठीमधूनच.
शिवाजी महाराजांचं मंदिर आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. पण मग नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी असं काय केलं की आंध्र प्रदेशातील स्थानिक जनतेने राजे हयात असतानाच स्वतः पैसे काढून राजांचं मंदिर उभं केलं. दक्षिण दिग्विजय मोहिमेअंतर्गत आपल्या भल्या मोठ्या फौजेसह राजे आदिलशाही आणि मुघल यांचे एक एक प्रदेश काबीज करत आंध्र प्रदेश येथील श्रीशैलम येथे पोहोचले. इथे येताच राजांना ही बातमी समजली की बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक श्री मल्लिकार्जुन शिवलिंग येथे आहे. राजे ही बातमी समजताच प्रसन्न झाले आणि तडक या शिवलिंगाच्या दर्शनासाठी निघाले. राजे मंदिरात पोहोचले आणि राजांचे पाय अडखळले, कारण मंदिराचं बांधकाम अपूर्ण होतं आणि काही ठिकाणी मंदिराची पडझड देखील झाली होती. त्या भागात बहुसंख्य हिंदू राहत असून देखील, अनेक छोटे मोठे हिंदू सरदार राहत असून देखील केवळ परकीय सत्तांच्या भीतीपोटी या महादेवाच्या मंदिराचं बांधकाम अपूर्ण राहावं या गोष्टीने राजांचं मन व्याकुळ झालं. राजे पुरे बेचैन झाले. पण पुढच्या क्षणी काहीशा निश्चयाने राजांनी या मंदिराचं बांधकाम सुरू करण्याचे आदेश दिले. फक्त आदेश देऊन राजे शांत बसले नाहीत. त्यांनी लगोलग कारागिरांना बोलावून त्यांना मंदिराच्या बांधकामासाठी हवा तितका पैसा देऊन हे बांधकाम आपल्या डोळ्यासमोरच सुरू करून घेतले. त्यानंतर राजांचं वास्तव्य काही काळ इथेच होतं. राजे रोज सकाळी याच मंदिरात ध्यान धारणेसाठी बसू लागले. आंध्र प्रदेशमधील स्थानिक जनतेसाठी ही गोष्ट फार आश्चर्यकारक होती, कारण आजवर आपला प्रदेश जिंकून प्रदेशाची लूट करून तिथे सत्ता प्रस्थापित करून पुढे निघून जाणारे अनेक राजे त्यांनी आजवर पाहिले होते, पण असा राजा ते पहिल्यांदा पाहत होते. महाराष्ट्रातला एक राजा आपल्या इथे येतो काय, आपला प्रदेश जिंकतो काय आणि प्रदेश जिंकल्यानंतर येथील मंदिराचा जीर्णोद्धार करायला सुरुवात करतो काय, या सगळ्या गोष्टी तेथील स्थानिक जनतेसाठी अगदीच अनपेक्षित होत्या. राजांनी तेथील प्रजेची व्यवस्था लावायला सुरुवात केली. तेथील गोरगरिबांसाठी अन्नछत्र सुरू केले. आंध्र प्रदेशमधील स्थानिक जनतेला हे पटू लागलं की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचे राजे नाहीत, तर हे राजे आमचे आहेत, हे राजे सबंध भारताचे आहेत. राजांच्या देखरेखीखाली श्री मल्लिकार्जुन शिवलिंगाच्या मंदिराचं बांधकाम सुरू होतं. आता राजांची निघायची वेळ आली होती. राजांना पुढच्या मोहिमेसाठी पुढे निघायचे होते आणि यानंतर राजांनी निघताना तेथील कारागिरांना, जनतेला या मंदिराच्या बांधकामासाठी अधिकचा पैसा दिला आणि राजे तेथून निघाले. राजे येथून निघाले खरे, पण येथील स्थानिक जनतेच्या मनात राजांनी कायमचं स्थान मिळवलं होतं. येथील स्थानिक जनतेने असा राजा कधीच पाहिला नव्हता.
अशा राजाचं वास्तव्य कायमच आपल्या प्रदेशामध्ये असावं असं तेथील जनतेला वाटू लागलं, पण ते शक्य नव्हतं. त्यामुळेच तेथील जनतेने राजांचं मंदिर उभारण्याचा निर्णय घेतला. आणि अशा प्रकारे आंध्र प्रदेशमधील स्थानिकांनी, ज्यांना परकीय सत्तांच्या भीतीपोटी भगवान शंकराचं मंदिर उभारण्याचं बळ नव्हतं, त्यांनी भगवान शंकराचं मंदिर तर उभारलंच, पण त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराज यांचं देखील मंदिर उभं केलं. हे मंदिर उभं करण्यामागे कारण फक्त एकच होतं की असा राजा मूर्ती स्वरूपात का होईना पण सदैव आमच्या डोळ्यासमोर राहावा आणि अशा राजाकडून आम्हाला सदैव प्रेरणा मिळत राहावी. आपण जर कधी आंध्रमध्ये गेलात तर एकदा जाऊन हे मंदिर नक्की बघा, कारण जितके राजे महाराष्ट्राला समजले नाही तितके आंध्र प्रदेशमधील स्थानिक जनतेला समजले होते आणि ही गोष्ट ही मंदिर पाहून नक्कीच समजते.
मित्रांनो, अवश्य भेट द्या ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला. येथे महाराजांची जन्मापासून ते शेवटपर्यंत संपूर्ण माहिती दाखवली आहे. मित्रांनो, तुम्हाला आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांचा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहतात, त्यांनी अवश्य सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अवश्य पहा. Thank you friends. धन्यवाद मित्रांनो.